miraj येथील डॉक्टर सोमशेखर पाटील यांना ज्ञानयोगी सेवारत्न पुरस्कार तर जीवनधर देसाई यांना अमृत जीवन संजीवनी पुरस्कार देऊन गौरव. परमपूज्य शिवदेव स्वामीजी यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान. miraj वृत्त सविस्तर वृत्त असे की miraj शहर या वैद्यकीय पंढरीतील डॉक्टर सोमशेखर पाटील व डॉक्टर सौ विद्या सोमशेखर पाटील यांना ज्ञानयोगी सेवारत्न पुरस्कार तसेच टाकळी गावच्या पंचक्रोशीतील श्री जीवनधर देसाई व सौ मंगल देसाई यांना अमृत संजीवनी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. वेदांत केसरी गुरुदेव तपोवन टाकळी मठाधिपती परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी यांच्या शुभ हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर सोमशेखर पाटील यांचा वैद्यकीय सेवेबरोबरच सामाजिक सेवा, आध्यात्मिक अदृश्य सेवा याचा सन्मान करून पुरस्कार प्रदान करण्यात आला. पितृछाये आध्यात्मिक सेवेत अदृश्यरित्या सेवा करण्याचे संस्कार आणि ज्ञानयोगी पूजनीय वंदनीय श्री सिद्धेश्वर स्वामीजी यांच्या सहवासात त्यांच्या सानिध्यात सेवा करण्याचं भाग्य लाभलेले डॉक्टर सोमशेखर पाटील हे महाराष्ट्र, कर्नाटकमधील रुग्णांची सेवा, त्याचबरोबर भावी वैद्यकीय सेवा करणारे डॉक्टरही घडवितात. त्यांचा वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक सेवेत मोठा सहभाग आहे. जीवनधर देसाई व सौ मंगल देसाई हे दाम्पत्य टाकळी गावच्या पंचक्रोशीतील असून शेतीपूरक व्यवसाय, गोरगरिबांना मदत, दुग्ध व्यवसायातून चे सक्षमीकरण, आध्यात्मिक सेवेत मोठा सहभाग असल्याने त्यांना अमृत संजीवनी जीवन गौरव पुरस्कार सन्मान करण्यात आला. सदर पुरस्कार सोहळा फाल्गुनी पौर्णिमा निमित्त गुरुदेव तपोवन टाकळी येथे पार पडला. डॉक्टर भोमाज यांनी डॉक्टर सोमशेखर पाटील यांच्या जीवनातील काही आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर सोमशेखर पाटील यांच्या वैद्यकीय आणि आध्यात्मिक सेवेतील अनोखा संगम याचा उलगडा मनोगतातून व्यक्त केला. यावेळी सहपरिवार ते उपस्थित होते. पौर्णिमा निमित्ताने आयोजित पुरस्कार सोहळ्यास doctor Bhomaj, doctor Parab, Ravindra Phadke sir, D B Keskar sir, Malvade sir, मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.